जय महाराष्ट्र मित्रांनो, मी शेख मोहसिन. महाराष्ट्रात विधानसभा इलेक्शन लागल्यापासून ओढधड सुरू होती व अनेक नेत्यांनी एक दुसऱ्यावर आरोप केले. अशातच महाराष्ट्रातील एक जागा अशी आहे, तिथला नेता पडल्यामुळं दोन युवकांनी विष पिऊन आपला जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. त्या महाराष्ट्रात त्या जागेवर समजाचं लक्ष लागलं होतं. ती जागा आहे कन्नडची. महाराष्ट्राचा निकाल येताच नेता हरल्याने दोन कार्यकर्त्यांनी विष घेतला. तो नेता आहे हर्षवर्धन जाधव. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड विधानसभे येथून महायुतीचे शिंदे गटाचे उमेदवार संजना जाधव म्हणजे त्यांची पत्नी, पती विरुद्ध पत्नी हे असा मुकाबला चांगलाच रंगला होता. महायुतीचे शिंदे गटाचे उमेदवार संजना जाधव यांच्या विजय झाला आहे. त्यांना चौऱ्याऐंशी हजार चारशे ब्याण्णव अठरा हजार दोनशे एक मतांनी ते विजय झाले. त्यांना चौऱ्याऐंशी हजार चारशे ब्याण्णव इतकी मत मिळाली. तर अठरा हजार दोनशे एक मतांनी हर्षवर्धन जाधव यांचा पराभव झाला. त्यांना एकूण मतं पडाली सहासष्ट हजार दोनशे एक्क्याण्णव. प्रभाव जिव्हारी लागल्याने दोन कार्यकर्त्यांनी विष घेतले आहे. त्यांचे नाव आहे सुनील शिरसाट आणि आणखी एक कार्यकर्त्यांनी विष प्रशासन केले आहे. याची माहिती हर्षवर्धन जाधव यांनी दिली आहे. त्यामुळे असे खचून जाऊ नका, अशा गोष्टी करू नका, माझी तुमच्यासाठी काही करण्याची तयारी असे असे हर्षवर्धन जाधव म्हणाले. तुमच्यासाठी मी घर विकून स्वतःला विकून टाकील, स्वतःला संपून टाकीन, मात्र कन्नडमध्ये रोजगार मी कुठून आणीन? माझा जीवाचा काही करेन, मी प्रॉपर्टी विकून टाकीन, मग तुमचे प्रश्न मी सोडणार, तुमच्या पाठीशी मी आहे. विधानसभा इलेक्शनमध्ये मी पडलो म्हणून मी संपलेलो नाही, असे हर्षवर्धन जाधव यांनी त्यांच्या मतदारसंघात सांगितलेलं आहे. युवकांनी खचून न जाता तुमचे प्रश्न मी सोडवायला सध्या खंबीर आहे, असे त्यांनी आश्वासन दिले. जय हिंद, जय महाराष्ट्र.